शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री गुलाब आनंद निकम सर, मुक्काम पोस्ट कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीसाठी लोडिंग चालू आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. जागेवरती पेरं सुटलेले आहेत, बघू शकतो. आणि कोकणातील मातीत बनवलेलं रोप आहे. तर अशा प्रकारची ही बुटकी लोटनची जात आहे. जमिनीपासून आपल्याला एकच फुटावरती नारळ चालू होतात. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. केरळमधील क्रॉस पॉलिनेशन ही जात असल्यामुळं पाणी चवीला गोड आणि नारळामध्ये चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि खोबरंही जाड येणारी जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती नारळ, वार्षिक नारळ साडेतीनशे ते साडेचारशे. महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे श्री गुलाब आनंद निकम सर, तर आता ह्या काकांनी जी रोपं घेतलेली आहेत ती दोन वर्षाची रोपं घेतलेली आहेत. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, जो नारळ आपल्याला शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये घेता येतो. त्याचबरोबर जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या. दोन वर्षाचं रोप आहे, अडीच वर्षात त्याला फळधारणा चालू होत्या. तर आता शेतकरी बंधूंना दलदलयुक्त शारपड खारपड जमिनीमध्ये घेता येणारं पीक, त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य, त्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, ऑरेंज डॉर्फ, ग्रीन डॉर्फ अशी सर्व रोपं मिळत असतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री गुलाब आनंद निकम सर, त्याचबरोबर दुसरं लोडिंग ह्याच गाडीमध्ये म्हसवड जांभूळवाडीचं होणार आहे, श्री विठ्ठल काळेल सर. तर आता हे शिक्षक आहेत काळेल सर, जुने शेतकरी आहेत आपलं, तिने आत्तानी परत ऑर्डर दिलेली आहे. तर हा दोन्ही माल एकाच गाडीतून लोडिंग होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जर म्हटलं तर ही केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे. सर्वात मोठी साईज असणारी ही मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाची आहे. त्याचबरोबर लागवड अंतर जे करायचं आहे आपण वीस बाय पंधरा केलं तर आपल्याला एकरामध्ये एकशे साठ रोपं बसतात. दोन ओळीतलं अंतर वीस फूट, दोन रोपातलं पंधरा फूट आणि झिगझॅग पद्धतीनं करायचं आहे. झिगझॅग पद्धतीनं केल्यामुळे आपल्याला सूर्यप्रकाश चांगला मिळतो आहे, व्हेंटिलेशन, हवा खेळती राहते आणि आंतरपिकंही आयुष्यभर घेता येतात. आता आपल्याला शेतकरी बंधूंना नारळ एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत चालणारं हे आंतरपीक घेता येणारं असं हे नारळाची जात Malaysian green dwarf cross pollination hybrid संकरित. महाराष्ट्रात शेतकरी बंधूंना पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये जालन्यामध्ये बाणाजीवाडीचे बाण पाटील असतील, कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर रोयलागडमधील सतीश होलगे पाटील असतील, तसेच वाईमधील सुकुंडे काका, अनपटवाडीमधील श्री मारुती अनपट, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील श्री आर डी पाटील सर अशी सर्व लोकांनी लागवडी केलेल्या आहेत. तसेच मोहोळमधील कुरुल कामती गावातील विष्णुपंत माळी ननवरे काका असतील, अक्कलकोटमधील श्री सूर्यकांत माळे असतील, बीडमधील परिवैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील. तर आता हे शेतकरी बंधूंना ह्या भागात दिलेले आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर दिघीमधील श्री जीवन शिरकांडे साहेब असतील. अशा प्रकारच्या बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ शेतकरी बंधूंना स्वतः बनवलेले रोपं आहेत. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलला जर आपण लाईक केलं, व्हिडिओला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केलं तर शेतकरी बंधूंना रोज असं नवनवीन अपडेट, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व माहिती मिळेल. आता आपल्याला नारळ शेती लागवड करताना ही कोणत्याही जमिनीत येत असल्यामुळं आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे वीस फुटावरती आणि पंधरा फूट पहिली लाईन लावत गेल्यानंतर दुसरी लाईन साडेसात फूट मागे घेतल्यानंतर आपल्याला शेतकरी बंधूंना झिगझॅग तयार होतो आहे आणि आपल्याला उत्पादनाचा बेस जो आहे हा आपल्याला चांगल्या प्रकारे बाग डेव्हलप होते. आम्ही स्वतः बेई शेतकरी आहे. महाराष्ट्रात माझ्या ज्या लागवडी आहेत ते सर्व शेतकरी बंधूंना योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन असल्यामुळं, अनुदानाला बिल असल्यामुळं योग्य नियोजन हे सर्व मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री गुलाब आनंदा निकम सर, कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीसाठी.